नमस्कार, माणदेश एंटरप्राइजेसमध्ये पुन्हा एकदा स्वागत. महसूल विभाग, आपण हे नाव खूप ऐकतो नाही का? जमिनीचे व्यवहार असोत किंवा सरकारी मदत, कुठेतरी हे खातं समोर येतच. पण आपल्याला नक्की कितपत माहिती आहे की हे खातं काय काय करतं? आज जरा याच कामांबद्दल बोलूया. म्हणजे फक्त कामांची यादी नाही, तर त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो हे पण समजून घेऊया.
अगदी बरोबर. बरेच जण याला फक्त कागदपत्रांचं खातं समजतात, पण खरं पाहिलं तर मालमत्तेचे हक्क असोत किंवा अगदी नैसर्गिक आपत्तीतली मदत, सगळं काही या विभागाशी जोडलेलं आहे. आज जरा हेच सगळं उलगडून बघूया.
सुरुवात करूया सर्वात ओळखीच्या कामापासून, जमीन नोंदणी. म्हणजे आपण जमीन घेतली किंवा विकली की सरकारी रेकॉर्डला नोंद करणं. पण ही इतकं का महत्वाचं आहे?
महत्वाचं आहे कारण यामुळेच तुमच्या मालकी हक्काला कायदेशीर आधार मिळतो. फक्त व्यवहार झाला म्हणजे झाला असं नाही, त्याची सरकारी नोंद होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर पुढे वाद होऊ शकतात. म्हणजे तुमचा हक्क सिद्ध करायला ही नोंदणीच लागते.
अच्छा. आणि शेतकऱ्यांसाठी तर 712 उतारा म्हणजे जीव की प्राण. जमिनीचा आरसा म्हणतात याला. नक्की काय काय असतं यात?
हो, बरोबर. आरसाच तो एक प्रकारे. म्हणजे फक्त जमिनीचं क्षेत्रफळ आणि नाव नाही, तर त्यावर कोणती पिकं आहेत, जमिनीवर कर्ज आहे का, किती आहे, हे सगळं डिटेलमध्ये लिहिलेलं असतं. त्यामुळे कर्ज घ्यायचं असेल किंवा सरकारी योजना हवी असेल तर हा उतारा लागतोच. हाच मुख्य पुरावा असतो.
म्हणजे याच्या अचूकतेवर बरंच काही अवलंबून असतं शेतकऱ्यांचं.
अगदी.
बरं, मग समजा जमिनीच्या मालकीत बदल झाला, म्हणजे विक्री झाली किंवा वारसा हक्काने मिळाली, तेव्हा फेरफार करतात असं ऐकलंय. हे काय आहे नक्की?
हो, फेरफार नोंद म्हणजे मालकी हक्कात जो काही बदल झालाय त्याची सरकार दरबारी नोंद घेणं. समजा वडिलांनंतर मुलांच्या नावावर जमीन करायची आहे किंवा तुम्ही विकली आहे जमीन, तर जोवर फेरफार होत नाही तोवर सरकारी कागदपत्रांवर जुन्याच मालकाचं नाव दिसतं.
अच्छा.
या फेरफारांमुळेच मग 712 आणि इतर नोंदी अपडेट होतात. हे कायदेशीर हस्तांतरणासाठी अत्यंत महत्वाचं आहे, नाहीतर पुढे गोंधळ होतो.
हां, वेळेवर होणं गरजेचं आहे म्हणजे.
नक्कीच.
अजून एक महत्वाचं काम म्हणजे शेती अनुदान वाटप.
हो, शासनाच्या बऱ्याच योजना असतात शेतकऱ्यांसाठी. बियाणं, खतं किंवा सिंचन यासाठी अनुदान मिळतं. पण ते योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी महसूल विभागाची असते.
म्हणजे फक्त याद्या बनवणं नाही.
नाही नाही, लाभार्थी निवडणं, ते खरंच पात्र आहेत का हे तपासणं आणि मग प्रत्यक्ष वाटप करणं, हे सगळं येतं त्यात. इथे सगळ्यात जास्त गरज असते ती पारदर्शकतेची आणि अचूकतेची, कारण त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांवर होतो.
बरोबर. आणि बँकेचं कर्ज फेडलं की बोजा उतरवणं पण महत्वाचं असतं, हे पण इथेच होतं का?
होय, जमिनीवर कर्ज घेतलं की त्याची नोंद सरकारी दफ्तरात बोजा म्हणून होते.
कर्ज फेडल्यावर हा बोजा कमी करणं गरजेचं आहे, नाहीतर कागदोपत्री जमीन अजून कर्जातच दिसते.
अच्छा.
तर हा बोझा उतरवल्याची नोंद म्हणजे कर्जमुक्तीचा पुरावा, हे काम महसूल विभागच करतो. त्यानंतरच जमीन पूर्णपणे मोकळी होते पुढच्या व्यवहारांसाठी.
हे सगळं झालं नियमित कामांबद्दल. पण जेव्हा पूर, दुष्काळ अशी नैसर्गिक आपत्ती येते, तेव्हा काय भूमिका असते या विभागाची?
हो, अशा वेळी महसूल विभागाचं काम खूप बदलतं. ते फक्त प्रशासकीय राहत नाही. एक खूप मानवी बाजू येते कामाला. नुकसानीचे पंचनामे करणं हे तर आहेच, पण त्यासोबतच लोकांना सुरक्षित जागी हलवणं, त्यांना तात्पुरता निवारा, जेवण पाणी देणं, सरकारकडून आलेली मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या येतात त्यांच्यावर. इथे त्यांची कार्यक्षमता, त्यांची संवेदनशीलता खूप महत्वाची ठरते.
खरंच खूप मोठी जबाबदारी आहे ही. अजून एक शब्द ऐकला जातो, जमाबंदी. हे काय असतं?
जमाबंदी म्हणजे सोप्या भाषेत एका आर्थिक वर्षात गावातल्या जमिनींच्या नोंदी आणि त्यातून मिळालेला महसूल याचा वार्षिक हिशोब पूर्ण करणं. तलाठी आणि मंडल अधिकारी हे काम करतात दरवर्षी. यातून सरकारला फक्त महसूल किती मिळाला हे कळत नाही, तर जमिनीचा वापर कसा होतोय, पिकं कोणती घेतली जात आहेत याची एकत्रित आणि अपडेटेड माहिती मिळते.
आणि ही माहिती मग धोरणं ठरवायला उपयोगी पडते असेल.
अगदी. शेती आणि महसूल धोरणांसाठी हा डेटाबेस महत्वाचा असतो.
आणि अर्थातच ज्या कामावरून विभागाचं नाव आहे, महसूल गोळा करणं, म्हणजे कर संकलन.
बरोबर. जमीन महसूल, ज्याला आपण शेतसारा म्हणतो, मग बिगर शेती कर, वेगवेगळे दंड, शुल्क, हे सगळं गोळा करून सरकारी तिजोरीत जमा करणं हे तर विभागाचं मूळ काम आहे. राज्याच्या उत्पन्नाचा हा खूप महत्वाचा स्रोत आहे. यावरच तर शासनाची बरीच कामं चालतात.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर महसूल विभाग फक्त जमिनीच्या नोंदी ठेवणारा विभाग नाहीये, तर शेतकऱ्यांच्या मदतीपासून ते आपत्ती व्यवस्थापनापर्यंत आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेपर्यंत अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळणारी ही एक मोठी यंत्रणा आहे.
खरं आहे. आणि म्हणूनच या विभागाची कामं समजून घेणं महत्वाचं आहे, कारण आपल्या सगळ्यांचा कधी ना कधी संबंध येतोच. पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आज सगळं डिजिटल होत चाललंय. या पारंपरिक कामामध्ये पण तंत्रज्ञान येत आहे. पण मग प्रश्न हा उरतो की या बदलांमुळे खरोखरच सेवा सामान्य माणसासाठी सोप्या, जलद आणि पारदर्शक होत आहेत का? की यामुळे उलट एक नवीन डिजिटल दरी तर निर्माण होत नाहीये ना? यावर विचार करायला हवा.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माणदेश एन्टरप्रायझेस या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.